तुमच्या घरात रद्दी आहे का, जी तुम्ही 8 ते 10 रुपये किलोने देऊन मोकळे होता? थांबा, ती रद्दी नाही, ती तुमच्यासाठी सोन्याची खाण आहे. आज आपण याच जुन्या वर्तमानपत्राला एका लाखो रुपये कमावणाऱ्या पॅकेजिंग बिझनेसमध्ये कसं बदलायचं हे पाहणार आहोत. कमीत कमी गुंतवणुकीत 100% इको फ्रेंडली आणि बाजारपेठेत सर्वाधिक मागणी असलेला व्यवसाय कसा सुरू करायचा, चला तर मग जाणून घेऊया. मित्रांनो, सध्या बाजारात दोन मोठ्या गोष्टी घडत आहे. पहिली गोष्ट म्हणजे प्लास्टिक बंदी आणि पर्यावरणाची जागरूकता. आजकाल प्रत्येक छोटा मोठा ब्रँड प्लास्टिक फ्री पर्यायाच्या शोधात आहे. ग्राहक देखील इको फ्रेंडली वस्तू वापरण्यास प्राधान्य देत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ई कॉमर्सचा वाढता पसारा. ऑनलाईन खरेदी विक्री खूप वाढली आहे. याचा थेट अर्थ आहे पॅकेजिंगची मागणी गगनाला भिडली आहे. पण पारंपरिक चांगल्या दर्जाच्या पॅकेजिंग खूप महाग आहे. आणि इथेच तर आपली खरी संधी आहे. जुनं वर्तमानपत्र हा स्वस्त, सहज उपलब्ध आणि 100% इको फ्रेंडली पर्याय आहे, जो तुमचा व्यवसाय अल्पावधीत यशस्वी करू शकतो. जुन्या वर्तमानपत्राचा वापर करून तुम्ही मुख्यत्वे दोन प्रकारचे उत्पादन बनवू शकता. पद्धत एक, साधे आणि आकर्षक पेपर बॅग. यात गुंतवणूक खूप कमी, वर्तमानपत्र, नैसर्गिक गोंद आणि कैची एवढीच गुंतवणूक आहे. आणि उत्पादने तुम्ही आकर्षक, युनिक डिझाईनच्या गिफ्ट बॅग, बुटीक बॅग किंवा मिठाईच्या बॉक्ससाठी आतील वेस्टर्न बनवू शकता. आणि याचा फायदा, यासाठी मोठी मशीन लागत नाही. तुम्ही घरातून हा व्यवसाय सुरू करू शकता आणि स्थानिक दुकानदारांना माल पुरवू शकता. आता यातील पद्धत दोन, मोल्टेज पल्प. हे काय आहे तर अंडी ठेवण्याचे ट्रे किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या बॉक्समध्ये असलेली संरक्षण पॅड पाहिले आहे ना, ते याच पद्धतीने बनवतात. आता याची प्रक्रिया, जुनी वर्तमानपत्रे पाण्यामध्ये भिजवून त्याची लगदी तयार केली जाते. ही लगदी साच्यात टाकून वस्तूच्या आकारानुसार पॅकेजिंग तयार केले जाते. याचा फायदा, हे पॅकेजिंग हलके असते, वस्तूचे संरक्षण करते आणि पूर्णपणे नैसर्गिक असते. हा पर्याय थर्माकोलला सर्वात चांगला पर्याय आहे. आता तुम्ही म्हणाल, उत्पादन बनवून झाले, आता प्रश्न आहे हे विकायचे कोणाला आणि नफा किती? तर ग्राहक, टार्गेट कस्टमर, छोटे दुकानदार आणि बुटीक, जे आकर्षक आणि इको फ्रेंडली गिफ्ट पॅकेजिंग शोधत आहे. दुसरे, बेकरीवाले आणि मिठाईवाले, यांना आकर्षक पण कमी खर्चाचे बॉक्स आणि बॅग्स लागतात. आणि तसेच ई कॉमर्स विक्रेते हे सर्वात मोठे ग्राहक आहे. त्यांना स्वस्त दरात चांगल्या प्रतीचे शॉक प्रूफ पॅकेजिंग हवे असते. तसेच फळ आणि भाजी विक्रेते यांना मोल्टेज पल्पचे ट्रे मोठ्या प्रमाणात लागतात. आता यापासून होणारा प्रॉफिट जाणून घेऊया.
तुमचा कच्चा माल म्हणजे वर्तमानपत्र विकत घेण्याचा खर्च खूप कमी असतो रद्दीच्या दराप्रमाणे. तुम्ही साध्या पेपर बॅग्समध्ये 50% ते 80% पर्यंत निव्वळ नफा सहज कमवू शकता. मल्टीपल पॅकेजिंगच्या मोठ्या ऑर्डरमध्ये देखील उत्पादन खर्च कमी असल्याने 30 ते 40% नफा मिळतो. मित्रांनो, रद्दीचा अर्थ बदला. जुनं वर्तमानपत्र म्हणजे फक्त कचरा नाही, तर तुमच्या नवीन कायदेशीर, फायदेशीर आणि पर्यावरणाची काळजी घेणाऱ्या व्यवसायाची पहिली पायरी आहे. तुम्ही आजच सुरू करू शकता. घरातून सुरू करा, स्थानिक दुकानदारांना नमुना दाखवा, मोठ्या ऑर्डरसाठी तयारी ठेवा. या व्यवसायाबद्दल तुम्हाला आणखी काय माहिती हवी असेल तर कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन नवीन बिझनेस आयडियासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.